अकरा नंबर चारीचा विषय, तिथं रहिवास आहे, तिथं लोक राहतात आणि म्हणून त्यांच्यामध्ये त्यांना कशी पुनर्वसनासाठी जागा उपलब्ध करून आपण द्यायचा निर्णय घेतला. पण जी जागा आपण देत होतो तिथं ग्रामस्थांचा विरोध ग्रामसभेमध्ये झाला की आम्हाला हे लोक इथं नको, म्हणून त्या संदर्भात मीटिंग होती. मला असं वाटतं आज न्यायालयामध्ये ती केस चालू आहे. न्यायालयाने जर स्टे दिला तर इरिगेशन आपली जागा मोकळ्या करण्यासाठी प्रशासन जे पुढं कारवाई करेल, मात्र लोकांचं पुनर्वसन पण होणं गरजेचं आहे. जे लोक पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालेत जे राहत आहेत.
मी अकरा नंबर चारी इथून बोलते आणि इथंच राहते. आणि आमचं ज्या वेळेस निवडणूक आली होती त्यावेळेस आम्हाला सरपंच, आमच्या सरपंचांबाईंनी सांगितलं होतं का तुम्हाला आम्ही घरं बांधून चाव्या तुमच्या हातात देऊ, फक्त आपले माणूस निवडून आला पाहिजे. आणि आम्ही त्यांना निवडून दिलं, त्यांनी ते आमच्यासाठी काहीच केलं नाही, इकडं पाहायला सुद्धा आले नाही. ते जसे निवडून आले ना तसे इकडं पाहायला सुद्धा आले नाही. आणि दादांनी जो आम्हाला शब्द दिलेला आहे तो शब्द आमचा पूर्ण झाला पाहिजे. का तुम्हाला अर्धा अर्धा गुंठा जागा देणार आहे तर ती आम्हाला त्यांनी दिली पाहिजे, बस आमचं काहीच म्हणणं नाही. आणि हे बघा, हे आमचे घर मोडले, आम्ही एक एक इट करून हे घर जमवले होते. आम्ही पहिले झोपड्यामध्ये राहिलो आणि जेव्हा आमचे घर चांगले झाले, आमचे थोडे चांगले दिवस आले तर यांनी हे असं केलं, घर बिर आमचे मोडून टाकले. आणि ही फाईल आहे, हे बघा ही फाईल आहे, निवडणुकीच्या वेळेसची फाईल आहे. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं मी निवडून आलो ना तर तुम्हाला घर बांधून चाव्या तुमच्या हातामध्ये देणार आहे म्हणून. तर आम्हाला हे काहीच भेटले नाही. आम्ही इथं तीनशे साडेतीनशे कुटुंब इथं राहतो, आमची काहीतरी सोय झालीच पाहिजे. आमचं बस एवढंच म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
आम्हाला आधार कोणाचा आहे इथं? आम्ही कोणला म्हणायचं? आम्ही लिमगाव मध्ये जायचं, आम्ही शिर्डी मध्ये जायचं, म्हणजे आम्ही जायचं कुठं? आता लिमगावचे लोक काय म्हणतात का ही चारी, ही चारी आम्हाला नको. आता ह्या चारीचं मतदान तीस चाळीस वर्षापासून चालू आहे, तेव्हा तुम्हाला ते मत चालले का? मग आता तुम्ही गुन्हेगारी तरी सांगते, गुन्हेगारी झाली ती कुठे झाली? शिर्डीत झाली. तुम्ही आम्हाला चारीला बदनाम काम करते आणि चारीवर जरी असेल तर तुम्ही त्या लोकांना काही देऊ नका, पण बाकीच्या लेकरांचं मरण करू नका ना. आज आज आमचे एवढे वर्ष गेले, आज माझ्या नवऱ्याने एक एक किट गोळा करून आम्ही घरदार बांधले आणि या लोकांनी तोडे. आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे होता ना. मग तुम्ही आता आम्हाला उघड्यावर कसे काय टाकू राहिले?
हा, तुम्ही म्हणे हातात चाव्या देऊ, आम्ही म्हणतो हातात नका देऊ दादा, मोकळी जागा द्या, आम्ही पत्र्याचे शेड बांधून राहू. आज ज्याला आहे ते गेले त्यांचे त्यांचे तिथं, आम्हाला नाही, आम्ही कुठे जायचं? हे बारीक बारीक लेकरं घेऊन कुठे जायचं? इथले काय रहिवासी लोक नाही कोणी, किती औरंगाबाद वरून आले, कुठे कुठून कुठून लांब लांबून इथं लोक यायले. आज त्यांनी अचानक मध्ये उठून कुठे जायचंय? त्याला आहे का काय तिथे? हा प्रॉपर तुम्ही शिर्डीचे आहे ना, त्याला तुम्ही देऊ नका, पण बाहेरून पोट भरायला आले. आज आम्हाला चाळीस चाळीस वर्ष झाले, आमचे सासू सासरे इथं राहिलेले, धीरभाई इथं झालेले, आम्हाला पोर झाले, उद्या नातू होती ना. आता हे बारीक बारीक लेकरं घेऊन आम्ही कुठे जायचं? हा, आता आम्ही मतदान करतोय, आम्ही पानपट्टी लिमगाव मध्ये भरतो, घरपट्टी लिमगाव मध्ये भरितो, साऱ्या लिमगाव मध्ये. मग आम्हाला राहायला जेव्हा लिमगाव मध्ये का जागा नाही? आम्ही लाईट बिल, पाण्याचे नळ जेव्हा आणले तेव्हा दोन दोन तीन तीन हजार रुपये आम्ही भरले. तसं आम्हाला पहिल्यांदा नळ दिले नाही, म्हणे आधी पैसे भरत आहोत देऊ. आम्ही पैसे भरले तेव्हा आम्हाला एवढं केलं, आणि तुम्ही आज आमच्याकडून सारे पैसे घेऊन राहिले आणि म्हणता लिमगाव मध्ये तुम्हाला जागा नाही, असं का मग करू राहिले? हा, मग दादाला सांगा की आम्हाला कुठं द्या, कुठं बसवा, पण फक्त कुठं तरी बसवा. कारण काय एवढे बारीकले लेकरं घेऊन कुठं जाणार आहे? स्त्री परिचय आता पहिल्यावानी राहिला नाही का भोजन घरात जाणार आणि आमटी भात आणून खाणार. आता तर तसं नाही, आता मोलमजुरीच करायची आहे ना. हा, मग आता ही मोलमजुरी करून कसं खायचंय आणि कसं राहायचं आणि कसे लेकरं बाळा सांभाळायचे? आता दोन महिन्यांनी पानकाळा येणार आहे. जे लांबून आलेले त्यांचे आई बाप ते म्हातारी कोतारी मेले, त्यांनी जागा विकून काढले. आता आम्ही इथं आलो, आता आमची शिर्डी समजली, आम्ही आमचंच लिमगाव समजलं, पण आता हे आम्हाला इथून उठून देऊ राहिलेले, मग आता आम्ही जायचं कुठून एवढं केलं?
हा, आज आमचे घर तुटले अकरा नंबर चारी. आज आम्ही कुठं जायचं? हे लहान लहान लेकरं, हे किती तीन महिन्याचे लेकरू आहे माझं, मी कुठे घेऊन जायचंय? आम्ही रोज रोज कम रोज रोज मजुरी करतो, रोज मजुरी करून खातो. रात्रीचं सकाळचं आहे, रात्रीचं नाही. मग आता आम्ही करायचं काय? कुठं जायचं? रस्त्यावर बसायचं का आम्ही? हे लेकरं घेऊन जायचं कुठं? आता आम्हाला खायला पीठ नाही डब्यामध्ये, मग भाडं भरायचं का? कुठून भरायचं? भाडं भरायला आहे का पैसा? आहे का पाणी आहे आमच्या जवळ? हा, सकाळी आले घर तोडून गेले, आता राहायचं कुठं? उन्हात राहायचं का आम्ही? हा, हे लेकरू एवढं एवढं घेऊन कुठं जायचं आता?
दादा काय म्हणले?
हा, दादा काय म्हणले ते तुम्हाला जागा देईन. मग दादा ना हा शब्द पाळायचा आहे आमचा, ना आम्हाला द्यायची जागा कुठेतरी राहायला.